मित्र हो नमस्कार. एका व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरोघरी प्रत्येकाच्या घरी सध्या गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता गौरीचं आगमनसुद्धा होणार आहे. तर या दृष्टीने आपण पाहणार आहोत की ज्येष्ठ गौरी आवाहनाचं महत्त्व, नेमका पूजाविधी कसा असतो आणि महत्त्वाचा म्हणजे या वर्षीचा मुहूर्त काय, आवाहन करण्याचा, पूजा करण्याचा आणि विसर्जनाचा, हे सर्व आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आता त्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ज्येष्ठ गौरी आवाहन करण्याच्या दिवशी गौरी म्हणजे देवी पार्वती आणि गणपतीची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या दोन किंवा तीन दिवसांनी देवी पार्वतीला आवाहन केलं जातं. गणरायाप्रमाणेच गौरीचे देखील उत्साहात स्वागत होते. यावेळी फुलांनी आणि कलाकुसरीच्या वस्तूंनी गौरीच्या गौरी जिथे आपण ठेवणार आहोत तिची सजावट केली जाते त्या जागेची. बाजारात सुंदर आणि सुबक असे गौरीचे मुखवटे मिळतात. त्यामध्ये शाडू, पितळ, कापडी, फायबर असे अनेक प्रकार मुखवट्याचे पाहायला मिळतात. काही जण मुख केवळ मुखवट्यांची पूजा करतात, तर काही जण काही जणांकडे उभ्या गौरी असतात. या गौरीच्या आवाहनाचा या वर्षीचा मुहूर्त अस मुहूर्त आहे दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत तुम्ही ज्येष्ठ गौरी आवाहन करू शकता. कारण मध्ये रा म कारण राहू काळ हा दुपारी तीन ते दुपारी साडेचार वाजेपर्यंतचा आहे. अनुराधा नक्षत्राला प्रारंभ होतोय नऊ सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांपासून आणि नक्षत्राची समाप्ती होते ते दहा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून तीन मिनिटांनी. त्यामुळे हा गौरी आवाहनाचा मुहूर्त आहे. त्यानंतर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौराईचं पूजन केलं जाईल, तर गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचं विसर्जन होईल. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला म्हणजेच सात सप्टेंबरला गणपतीचं आगमन झालं आणि आता मंगळवारी गौरी गौरीला आवाहन केलं जाणार आहे. राज्यभरात गौराईच्या आगमनाचे आणि पूजेच्या ज्या पद्धती आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी पाहायला मिळते. समुद्र किंवा नदीतील खडा आणून त्याची पूजन करण्याची रीतसुद्धा कोकणामध्ये प्रचलित आहे. कोकणात जर पाहिला तर काही बहुजन समाज जो आहे त्यांच्याकडे हा सण तिखटाचा असतो, म्हणजे गौरीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. तर काही समाजांमध्ये गोड सण असतो, म्हणजे गोड म्हणजे व्हेज आपला शाकाहारी नैवेद्य दाखवला जातो.
काही ठिकाणी तांब्यावर चेहरा रेखाटून गौरीचं पूजन केलं जातं. प्रत्येक कुटुंबा कुटुंबात आपापल्या पद्धतीनुसार गौरी बसवल्या जातात. मनोभावे गौरीची स्थापना करून त्यांचं पूजन केलं जातं. महाराष्ट्रात या सणाला काही ठिकाणी महालक्ष्मी पूजन असंही म्हटलं जातं. या दिवशी गौराईचा शृंगार केला जातो. तिला विविध पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. अनेक ठिकाणी गौरी आगमनाला महालक्ष्मीचं आगमन आगमन तसेच माहेर वाशीण देखील म्हटले जाते. हे पूजन करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यावर मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी सुवासिक फुले येणारे वनस्पतीची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार केली जाते आणि ती गौरी म्हणून पूजली जाते. या तेरड्याच्या रोपांवर मातीचा मुखवटा चढवतात आणि गौरी म्हणून त्याचं पूजन केलं जातं. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवलं जातं. गौरी सजवल्यानंतर शुभ मुहूर्तात गौरी बसवल्या जातात आणि गौरीला घरात आणताना रांगोळीने आठ पावले काढली जातात. थाटामाटात घरात आण आणत आणत प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून नंतर मग आसनावर विराजमान केले जाते. महापूजनात नाना फुलांची आरास करतात. शेवंतीची वेणी मळवतात. हार, चाफ्याची फूल, केवड्याची पाने वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नग नक्षत्रावर महालक्ष्मीची म्हणजे गौरीची पूजा केली जाते आणि त्यांना महा त्याला महानैवेद्य दाखवला जातो. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पद्धत पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वाने तसेच फराळाचे पदार्थ केले जातात. पूर्वीच्या काळी या सगळ्या गोष्टी मिळत होत्या, त्यामुळे पूर्वीच्या काळानुसार मी पद्धत काय होती ती सांगितली. आताच्या काळात त्याला पण काही ऑप्शन आलेलं आहे. पुरणाची सोळा दिव्यांची आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक ठिकाणी रात्री झिम्मा फुगडी, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचं विसर्जन विसर्जन केलं जातं. परंपरेनुसार मुख मुखवटे हलवण्यात येतात आणि खडे असल्या खडे जे असतात ते नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. आता गौरी आवाहन कसे करावे ते आपण पाहूया. परंपरेप्रमाणे गौरी आत आणत असताना त्या महिल ज्या महिलेच्या हातात गौरी असतील त्या महिलेचे पाय पाण्याने व दुधाने धुवायचे आहेत आणि त्यावर कुंकवाने स्वास स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे. घराच्या उंबऱ्यातून आत येताना पाच धान्याचे स्टीलचे ग्लास भरून ठेवायचे आहेत आणि पाच पावलं ग्लास ओलांडून लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवायचे आहेत.
त्यावेळी ताट चमचेनं किंवा घंटेनं आवाज निर्माण करायचा आहे. यानंतर गौरी स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील देवघरासमोर ठेवून घरात ऐश्वर नांदो व वैभव निर्माण हो, समृद्धी येवो अशी प्रार्थना करायची आहे आणि भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर गौरी महालक्ष्मींना उभे करून त्यांना साडी दागदागिने घालून सजवायचा आहे आणि गौरी अर्थात महालक्ष्मीसमोर काही खेळणे असतील तर ती ठेवायची आहेत. अशा प्रकारे गौरीला आवाहन केलं जातं. पहिल्या दिवशी गौरीला आवाहन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरीचं पूजन होतं. सकाळी गौरीची पूजा आरती करून बनवलेले फराळ जसे की रव्याचे लाडू असतील, शंकरपाळे असतील, शेव, करंजी, चकल्या याचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुपारी पुरणपोळी, सोळा भाज्या एकत्र करायच्या आहे. काही ठिकाणी मांसाहारी नैवेद्य दाखवण्याच्या प्रथा आहे तर तो नैवेद्य दाखवायचा आहे. दुपारी पुरणपोळी आणि सोळा भाज्या एकत्र करायच्या. देवफळ, गंगाफळ म्हणजे आपण कोकणात त्याला भोपळा म्हणतात, आंबा आंबाड्याची भाजी, कढी, शेंगदाणे चटणी, डाळीची डाळी डाळीची चटणी, पापड, भजी असा प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो बऱ्याच ठिकाणी. सायंकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवायचा आणि ज्या महिला किंवा मुली दर्शनाला तसेच गौरी पाहण्यासाठी येतील त्यांच्या आधाराने आदराने स्वागत करायचं आहे. अशा प्रकारे गौरी विसर गौरी पूजन होतं. आता गौरी विसर्जन कसं होतं ते पाहू. सकाळी सुताच्या गाठी पाडाव्यात. त्या सुतात हळदी कुंकू, बेलफळ, झेंडूची पाने, झेंडूची फुले, काशी भोपळा फूल, रेशमी धागा यांचे प्रत्येक एक एक गाठ बांधून गाठी तयार करायच्या आहेत. गौरी महालक्ष्मीच्या ओठीत किंवा डोक्यावर या गाठी ठेवायच्या आहेत. नंतर गौरी महालक्ष्मीची आरती करून गूळ आणि गोड शेवयांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर मग विसर्जन करायचे. विसर्जन करताना गौरीचे जे हे असतं मूर्ती किंवा आपण जे पूजलेलं असतं ते थोडं किंचित हलवायचे आहे. त्याप्रमाणे श्री गणेशाचं आपण विसर्जन करतो त्याप्रमाणे ती हल मूर्ती हलली की तिचं विसर्जन झाल्यासारखं मानलं जातं, म्हणजे त्याच्यातलं देवत्व जातं. मग आपण त्या विसर्जनासाठी नदी किनारी नदी किनारी किंवा जे वाहतं जल आहे त्याच्यामध्ये ते विसर्जन करायचं आहे. मित्रांनो, हे होतं ज्येष्ठ गौरी पूजन विधी, पूजनाचा मुहूर्त आणि त्यामागची ते कसं केलं जातं याविषयीची माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.